नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चिकोडी तालुक्यात नणदी इथं जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथांची भाकणूक बुधवार दिनांक 1 मे रोजी पहाटे 5 वाजता सचिन पुजारी, बाबुराव डोणे वाघापुरे यांच्याकडून नणदीकर सरकार यांच्या उपस्थितीत आणि हजारो भाविकांच्या साक्षीनं नाथांची भाकणूक वर्तवण्यात आली. मेघराजा बांधा आड बांध, आडद्रा शेवट पेरणी, धनधान्य जपा, मेघराजाची वाट बघशीला. 2024मध्ये माणसांचं जगणं मुश्किल होईल. उन्हाळ्यापासून मृत्यू होईल, प्रलयकाल येईल. जनावरांना जपा, जगात मोठी घडामोड होईल. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा आहे, दुनिया निहाळत आहे, त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार पडलाय. नणदीकर घराणे क्षत्रिय वंशाचे. तांबडे पीक उदंड पिकेल, मोलाने विकेल. गव्हाची पेंडी थोडी नुकसान होईल. पावसाचं पाण्याचं पीक यांचं कालमान बदलत जाईल. धान्य दारात वैरण कोण्यात ठेवाल, वैरण सोन्याचे होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा, वैरण धान्याच्या चोऱ्या होतील. कानानं ऐकाल, डोळ्याने बघणार नाही. लुगडी कपडा लता फुकाचा होईल. मेंढी मोलाची होईल. बकऱ्यांचा भाव 1 लाखावर जाईल, चढत जाईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडा माणसाच्या पाठी लागेल. कालरात्र येईल, दुनिया कालवेल, चंद्रा सूर्याची आकाशात टक्कर लागेल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. चालता बोलता माणसाचा प्राण जाईल. हातातली भाकर माणसाच्या हातात राहील. घरातून गेलेला माणूस परत येईल ही आशा धरू नका. ठेचला मरण आहे. जगणं धर्माचं, मरण हुकमाचं. मायेचा बाजार माझे माझे म्हणू नका. रसायन भांडे उदंड होईल, मोलाने विकल. रसाला धारण, माणसाला मरण. उसाचा कावस होईल, काही दिवसात तो सडकावर पडेल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. गुळाचा भाव उच्चांक गाठेल. उसाच्या कांड्या दुधाच्या भांड्यांना राज्य राज्यात गोंधळ होईल. आंदोलन पेटेल. शेतकरी वर्ग चिंतेत राहील. शेतकरीच्या बाळाला माझा आशीर्वाद. पाण्याचा कप विकत मिळेल. 18 तऱ्हेच्या माणसाला एक आजार होईल. कोरोनापेक्षा एक मोठी महामारी येईल. माणूस उंदराला भील पण वाघाला भिणार नाही. डॉक्टर लोक हात टेकतील. जग दुनियेत एक मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलंय. तिच्या डोळ्यातून रात्री 12च्या वेळेला पाणी पडतं. धरती मातेवर मोठं पाप झाले. पापाचा घडा भरत आलाय. जगात डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिलंय. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तारलाय. 9 वर्षाची मुलगी भरतार मागेल. 12 वर्षाची मुलगी आई होईल. 10 सेंटीमीटर कपडा घालणारा माणूस जगात जन्माला येईल. वांग्याच्या झाडाला शिडी लावत हरभऱ्याच्या झाडावर चढून बसेल. राजकारणात मोठा गोंधळ होईल. पक्षापक्षात दोन पक्ष पडतील. राजकीय नेते पक्षातून पक्षात कोलांटउड्या मारतील. राजकीय नेते मोठ्या मोठ्या घोटाळ्यात अडकतील. नेते तुरुंगात जातील. नोकरवर्ग सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून ठेवेल. दिवसाढवळ्या डाकू दरोडे पडतील. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस, कर्माचे पीक. मेघराजाची तुम्ही वाट पाहाल. मेघराजा काही दिवसांनी टाळतंत्र सोडेल. नणदी नंदीवाडीच्या लोकांनो, तुम्ही एकीनं वागा. कराल सेवा तर खाल मेवा, कराल चाकरी तर खाल भाकरी. पंढरीची राखण करील. गावातील इडापिडा मी दूर करीन. कांबलीचा शेवट धरीन, तुमचा मी सांभाळ करीन. शेवटी पंढरीच्या मालकांना, सेवेकऱ्यांना मानाचा भंडारा देऊन भाकणुकीची सांगता करण्यात आली. SB न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.